नमस्कार, मी अनिल महादेवराव शिवणकर, सहाय्यक शिक्षक. मित्रो, आज आपण मुख्याध्यापक, शिक्षक, विशेषतः महिला शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना कोणकोणत्या रजा अनुज्ञेय आहे, ईएल आणि सीएल व्यतिरिक्त आणखी कोणत्या रजा आपल्याला अनुज्ञेय आहे तरतुदीनुसार, आणि त्या रजा आपण उपभोगण्यासाठी कुठल्या प्रकारचे निकष पाळायचे असतात, कुठले निकष पूर्ण केले तर आपल्याला त्या रजा मिळतात, ह्यावर हा व्हिडिओ आपण तयार करतो. हा व्हिडिओ आपणास शेअर करण्याचा एकमेव उद्देश म्हणजे या महाराष्ट्रातील शिक्षक समुदाय, महिला शिक्षिका असतील, मुख्याध्यापक असतील, शिक्षकेतर कर्मचारी असतील, त्यांना फक्त अद्ययावत करणे. याचं कारण मित्र हो, आपल्याला कोणकोणत्या रजा मिळतात आणि कोणकोणत्या रजा आपण कुठे कुठे घेऊ शकतो, कशा पद्धतीने घेऊ शकतो, त्याचे निकष काय, त्याचे नियम काय, हे आपल्याला माहिती असणे आवश्यक आहे. म्हणून फक्त आणि फक्त माझ्या शिक्षक बांधवांसाठी, त्यांना अद्ययावत करण्यासाठी हा मी व्हिडिओ शेअर करतो आहे. माझ्याकडनं चूक झाल्यास आपण दुरुस्त करून घ्यावी ही आपणास नम्र विनंती. खरं म्हणजे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, मुख्याध्यापक या कर्मचाऱ्यांमध्ये दोन प्रकारचे कर्मचारी, दोन प्रकार, दोन गट पडतात कर्मचाऱ्यांच्या प्रत्येक शाळेमध्ये. एक व्हॅकेशनल एम्प्लॉई, दुसरा नॉन व्हॅकेशनल एम्प्लॉई. आता व्हॅकेशनल एम्प्लॉई म्हणजे काय? जे कर्मचारी दीर्घ सुट्या उपभोगतात. आता दीर्घ सुट्या म्हणजे काय? दिवाळीच्या सुट्या आणि उन्हाळ्याच्या सुट्या ज्या कर्मचाऱ्यांना असतात त्यांना व्हॅकेशनल एम्प्लॉई म्हणतात. आणि जे कर्मचारी, ज्या कर्मचाऱ्यांना उन्हाळ्याची <clears throat> किंवा दिवाळीची सुट्टी मिळत नाही, ज्यांना दीर्घ सुट्या मिळत नाही, त्यांना नॉन व्हॅकेशनल एम्प्लॉई म्हणतात. म्हणून आपल्या स्टाफमध्ये दोन कॅटेगरीचे कर्मचारी असतात, एक व्हॅकेशनल आणि एक नॉन व्हॅकेशनल. व्हॅकेशनल म्हणजे जे उन्हाळ्याची किंवा दिवाळीची सुट्टी उपभोगतात त्यांना व्हॅकेशनल एम्प्लॉई म्हणतात. त्याच्यामध्ये शिक्षक, लॅब अटेंडंट आणि लॅब असिस्टंट लक्षात ठेवा. व्हॅकेशनल एम्प्लॉई म्हणजे जे दीर्घ सुट्यांचा उपभोग घेतात त्याच्यामध्ये शिक्षक, लॅब अटेंडंट आणि लॅब असिस्टंट यांचाच समावेश होतो. जे नॉन व्हॅकेशनल एम्प्लॉई आहे, ज्यांना दीर्घ सुट्या मंजूर नसतात, ते उन्हाळ्याच्या आणि दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये शाळेमध्ये येतात. ते कर्मचारी कोणते? शाळेचे मुख्याध्यापक, पिऊन, क्लर्क आणि लायब्ररियन. मुख्याध्यापक, पिऊन, क्लर्क, लायब्ररियन हे चार कर्मचारी असे आहेत की ज्यांना नॉन व्हॅकेशनल एम्प्लॉई म्हणतात, यांना दिवाळीच्या किंवा उन्हाळ्याच्या सुट्ट्या मिळत नाही. आता व्हॅकेशनल एम्प्लॉई शिक्षकांना, लॅब अटेंडंटला आणि लॅब असिस्टंटला किती सुट्ट्या असतात? सोपं आहे. शिक्षकांना बारा सीएल, दहा ईएल, तेवढंच लॅब अटेंडंट आणि लॅब असिस्टंटला बारा सीएल आणि दहा ईएल. मुख्याध्यापकांना बारा सीएल आपल्यासारख्या, दहा ईएल आपल्यासारख्या, प्लस पंधरा अर्जित रजा त्यांना जास्तीच्या मिळतात वर्षाकाठी, कारण त्यांना उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये यावं लागतं म्हणून. म्हणजे दहा अर्जित रजा, बारा सीएल आणि पंधरा अर्जित रजा पुन्हा ऍड करतात त्यांच्या अकाउंटला. म्हणून त्यांचे दोन अकाउंट सायमल्टेनियसली मेंटेन होतात, एक अर्जित रजेचं आणि त्याच्यानंतर मुख्याध्यापक झाल्यानंतर ज्या पंधरा रजा त्यांना मिळतात मुख्याध्यापक झाल्यानंतर त्यांचं. त्यानंतर पिऊन, क्लर्क, लायब्ररियन यांना आठ सीएल आणि तीस अर्जित रजा मिळतात. पिऊन, क्लर्क, लायब्ररियन यांना आठ सीएल, तीस अर्जित रजा आणि वीस हाफ डे आणि किंवा दहा मेडिकल ग्राउंडवर दहा सुट्ट्या. वीस half day on any ground किंवा दहा मेडिकल ग्राउंडवर फुल डेच्या सुट्ट्या मिळतात. आता किरकोळ रजा, अर्जित रजा, बिनपगारी रजा, वैद्यकीय रजा, प्रसूती रजा यांच्याबद्दल आपण माहिती बघू. किरकोळ रजा ज्या आपल्याला बारा आहेत, शिक्षकांना, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना आठ आहे, मुख्याध्यापकालाही बारा आहेत. या बारा अर्जित रजा घेत असताना बऱ्याच शिक्षकांमध्ये संभ्रम असतो की आपण तीन दिवसाच्या घेता येईल का, पाच दिवसाच्या घेता येईल का, रविवारमध्ये आला तर काय. खरं म्हणजे किरकोळ रजा, ज्याला आपण नैमित्तिक रजा म्हणतो, कायद्याच्या भाषेमध्ये त्याला नैमित्तिक रजा नाव आहे आणि किरकोळ रजा. या किरकोळ रजा घेत असताना दोन सार्वजनिक सुट्ट्या पण लागून आपल्याला घेता येते. जास्तीत जास्त सात दिवसापर्यंत आपल्याला किरकोळ रजा घेता येतात. अपवादात्मक परिस्थितीत दहा दिवसापर्यंतचा हा कालावधी वाढू शकतो. किरकोळ रजा म्हणत आहे मी. जसं बुधवार, गुरुवार, शुक्रवार या तीन दिवसाची तुम्ही किरकोळ रजा घेतली, बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार. शनिवारला सार्वजनिक सुट्टी आली, ऍड करता येते, आणि लागून रविवारला तर ऍड करता येते. म्हणजे किरकोळ रजेला लागून आपल्याला दोन दोन सार्वजनिक सुट्ट्या ऍड करता येतात, जोडून घेता येतात. किंवा किरकोळ रजेच्या मध्ये सार्वजनिक सुट्टी आली तरी ती सुट्टी मोजल्या जात नाही. बऱ्याच शाळांमध्ये अजूनही हा प्रकार सुरू आहे की जर तुम्ही शनिवारची सीएल घेतली आणि सोमवारची सीएल घेतली तर तुमची रविवारची पण सीएल लागेल. मित्र हो, असं मुळीच नाही आहे.
चार मार्च एकोणीसशे ब्याऐंशीचं चार मार्च एकोणीसशे ब्याऐंशीचं शासन निर्णय आहे. त्या शासन निर्णयामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की सुट्यांच्या मध्ये म्हणजे नैमित्तिक रजेच्या मध्ये म्हणजे किरकोळ रजा, किरकोळ रजा नैमित्तिक रजा एकच आहे, लक्षात ठेवा. नैमित्तिक रजा म्हणजेच किरकोळ रजा म्हणजे सीएल. या सीएल मध्ये जर रविवार जरी आला तरी तो सीएल मोजल्या जात नाही. इव्हन दो किरकोळ रजेला म्हणजे सीएल ला लागून दोन सार्वजनिक सुट्ट्या आपल्याला घेता येतात आणि हा कालावधी सात दिवसापर्यंतचा असला तरी चालतो आणि अपवादात्मक परिस्थितीत दहा दिवसापर्यंत आपण या किरकोळ रजा व सार्वजनिक सुट्ट्या दोन मिळून घेऊ शकतो. परंतु किरकोळ रजेला जर तिसरी सार्वजनिक सुट्टी घेऊन जर आपण ऍड केली तर तसं चालणार नाही. किरकोळ रजेला फक्त दोनच सार्वजनिक सुट्ट्या आपण ऍड करून घेऊ शकतो. हा बदल, हा फरक आपल्याला माहित असायला पाहिजे. आणि किरकोळ रजेच्या मध्ये जर रविवार किंवा कुठली सार्वजनिक सुट्टी आली तर ती सुट्टीच राहील, त्याचं सीएल खतवल्या जाणार नाही. त्यानंतर अर्जित रजा, ज्याला आपण अर्जित रजा नाही, आपल्या आपल्याला ज्या मिळालेल्या त्या अर्जित रजा नाही, अर्जित स्वरूपाच्या रजा आहे. आता मित्र, अर्जित स्वरूपाच्या रजा म्हणजे काय आहे आणि अर्जित रजा म्हणजे काय, हा फरक आपल्याला स्वतःला माहीत असला पाहिजे. शिक्षकांना मिळणाऱ्या रजा अर्जित रजा नसून त्या अर्जित स्वरूपाच्या रजा आहेत. कारण एक जुलै एकोणीसशे पंच्याण्णवच्या आधी, थोडं इतिहास आपल्याला बघावा लागेल. एक जुलै एकोणीसशे पंच्याण्णवच्या आधी काय परिस्थिती होती? एक जुलै एकोणीसशे पंच्याण्णवच्या आधी शिक्षकांना वीस हाफ डे आणि किंवा वीस हाफ डे किंवा दहा full day but medical ground. लक्षात ठेवा, एक जुलै एकोणीसशे पंच्याण्णवच्या आधी शिक्षकांना त्या काळामध्ये वीस हाफ डे एनी ग्राउंड किंवा वीसच्या ऐवजी किंवा दहा दिवसाच्या फुल डेच्या रजा मिळायच्या, पण कोणत्या ग्राउंडवर? मेडिकल ग्राउंडवरच. आता समजा एखाद्या कर्मचाऱ्याच्या बारा सीएल संपल्या आणि त्याला त्याचं लग्न करायचं आहे आणि त्याला रजा घ्यायची आहे, तर रजा कोणत्या होत्या? वीस दिवसाच्या हाफ डे किंवा दहा दिवसाच्या full day but only on medical ground. आता लग्न करायचं आहे, आता वीस दिवसाच्या हाफ डे घेऊन चालणार नाही, मग फुल डे घ्यावं लागेल. आणि कारण काय? फक्त मेडिकल ग्राउंडवरच, म्हणजे स्वतःच्या लग्न करण्यासाठी अर्ज आपल्याला मी आजारी असल्याचं द्यावं लागत होता. ही परिस्थिती होती. म्हणजे नवरदेवाला आजारी असल्याचं पत्र देऊन, अर्ज देऊन त्या रजा मंजूर कराव्या लागत होत्या, कारण त्याच्यामध्ये कंडिशन होती की फुल डे टेन दहा दिवसाच्या तुम्हाला फुल डेच्या रजा मिळतात, परंतु त्या मेडिकल ग्राउंडवरच मिळेल, ही अट होती.
म्हणून नवरदेवालाही विचारायला स्वतःला आजारी पडून अर्ज पाठवावा लागत होता आणि स्वतःचं लग्न आजारी आहे असं दाखवून लग्न करावं लागलं, ही परिस्थिती होती. अनेक आंदोलनं झाली, निवेदनं झाले, मोर्चे झाले, धरणे झाले आणि त्याच्यानंतर आपल्याला त्या दहा मेडिकल्सच्या ज्या सुट्ट्या मिळालेल्या होत्या, म्हणजे ज्या दहा मेडिकल लीव्ह होत्या आपल्याला फक्त मेडिकल ग्राउंडवर दहा दिवसाच्या एक जुलै एकोणीसशे पंच्याण्णवच्या आधीच्या, त्यांचं कन्व्हर्शन झालं एक जुलै एकोणीसशे पंच्याण्णव नंतर. म्हणजे आपल्याला आधी वीस हाफ डे आणि दहा वीस हाफ डे किंवा ऑर दहा फुल डेच्या ज्या सुट्ट्या फक्त मेडिकल ग्राउंडवर भेटत होत्या त्याचंच रूपांतर कम्युटेड लीव्ह, ज्याला आपण म्हणतो कम्युटेड लीव्ह, त्याचं रूपांतर अर्जित स्वरूपाच्या रजेमध्ये झालं. आणि आज आपण ज्या ईएल उपभोगतो त्या ईएल म्हणजेच अर्जित स्वरूपाच्या रजा आहेत, अर्जित रजा नाही, अर्जित स्वरूपाच्या रजा आहेत, त्या कम्युटेड लीव्ह आहे ज्या एक जुलै एकोणीसशे पंच्याण्णवच्या आपल्याला संघटनांच्या अनेक आंदोलनामुळे त्या कन्व्हर्ट झाल्या. म्हणून त्या अर्जित रजा नसून अर्जित स्वरूपाच्या रजा आहे, म्हणून त्याचं रोखीकरण होत नाही. तुम्ही प्रश्न विचारताना बरेचदा मला की शिक्षकांच्या रजेचं रोखीकरण होत नाही, त्या आपल्या अर्जित रजा नसून त्या कम्युटेड लीव्ह कन्व्हर्टेड झालेल्या आहे, ज्या मेडिकल ग्राउंडवर घ्यायच्या होत्या, आता आपण कोणत्याही ग्राउंडवर घेऊ शकतो, म्हणून त्या अर्जित स्वरूपाच्या रजा आहेत. पण शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना आणि मुख्याध्यापकाला मिळणारा रजा ते दीर्घ सुट्ट्यांमध्ये येतात शाळेमध्ये, म्हणून त्यांना अर्जित रजा मिळतात, म्हणून त्या रोखीकरण होते. म्हणून शिक्षकांच्या रजेचं रोखीकरण होत नाही. फक्त सेक्शन अठरा मध्ये होते, तो विषय आपला नंतर बघू कधीतरी. त्यानंतर मेडिकल रजा, ज्याला वैद्यकीय रजा म्हणतात. एक लक्षात असू द्या, शिक्षकांना किंवा मुख्याध्यापकांना मेडिकल रजा नाही. तरतुदीमध्ये कुठेच शिक्षकांना किंवा मुख्याध्यापकांना मेडिकल रजा नाही, म्हणजे वैद्यकीय रजा नाही. परंतु शिक्षकेतर कर्मचारी कोणते, लायब्ररियन, पिऊन, क्लर्क यांना सांगितल्याप्रमाणेच, जे तुम्हाला मी आधीच सांगितलं सेक्शन अकरा मध्ये वीस दिवसाच्या हाफ डे एनी ग्राउंड आणि दहा दिवसाच्या फुल डे बट मेडिकल ग्राउंडवर त्या सुट्ट्या त्यांच्या कायम आहे. फक्त त्या सुट्ट्याचं कन्व्हर्शन झालं आपल्याला अर्जित स्वरूपाच्या रजेमध्ये, म्हणून शिक्षकांना अर्जित स्वरूपाच्या रजा आहेत, किरकोळ रजा आहेत, मेडिकल लीव्ह बिलकुल नाही, हे आपण लक्षात घेऊन घेतलं पाहिजे. त्यानंतर आपण बघूया बिनपगारी रजा.
तीन वर्षापर्यंत रजा नियम सोळा, महाराष्ट्र खाजगी शाळा कर्मचारी सेवा शर्ती नियमावली एकोणीसशे एक्याऐंशीच्या रजा नियम सोळा मध्ये, रजा नियम सोळा उपनियम तेरा मध्ये शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना तीन वर्षाच्या असाधारण रजा घेण्याची तरतूद आहे. तीन वर्ष म्हणजे कुठलाही कारण, अतिशय एक महत्वाचं कारण असेल, कुठलंही मेडिकल ग्राउंड असेल, कुठल्याही कारणासाठी, अतिशय महत्वाच्या कारणासाठी, म्हणजे तुम्ही शाळेत जाऊच शकत नाही, परिस्थितीच आहे, तर आपल्याला तीन वर्षाच्या असाधारण रजा अनुज्ञेय केलेला आहे. परंतु असाधारण रजा आपण तेव्हाच घेऊ शकतो जेव्हा आपल्या अकाउंटमध्ये एकही सुट्टी बॅलन्स नसेल, म्हणजे एकही अर्जित रजा नसेल तर आणि तरच आपण असाधारण रजा घेऊ शकतो. असाधारण रजा घेण्याचे नियम सोप्या भाषेत तुम्हाला सांगायचं झालं की असाधारण रजा ही तेव्हा, असाधारण रजा म्हणजे कोणती रजा? बिनपगारी रजा. मित्र, सोप्या भाषेमध्ये असाधारण रजेला बिनपगारी रजा म्हणतात. तर ही असाधारण रजा म्हणजे बिनपगारी रजा शक्यतो घेऊच नाही. माझी हात जोडून सर्वांना विनंती आहे की खूपच अडचण असेल तरच घ्या, कारण असाधारण रजा म्हणजे बिनपगारी रजा घेतल्यामुळे आपली सेवा ज्येष्ठता कमी होते, वेतनवाढीचा दिनांक पुढे सरकतो, सेवेमध्ये सेवा खंड होतो, ज्याच्यामुळे आपल्याला अनेक लाभापासून भविष्यात वंचितही राहू शकतो. म्हणून असाधारण रजा घेऊ नका, जरी त्या तीन वर्षापर्यंत आपल्याला मिळत असल्या तरी. परंतु बऱ्याच ठिकाणी असं निदर्शनास येतं की शिक्षकांच्या रजा खात्यामध्ये सुट्या बॅलन्स असताना, म्हणजे अर्जित स्वरूपाच्या रजा असताना, त्याच्या सीएल असताना बऱ्याच शाळांमध्ये मुख्याध्यापक वर्ग बिनपगारी लावतात, म्हणजे असाधारण रजा लावतात. खरं म्हणजे बिनपगारी रजा तेव्हाच लावता येते, असाधारण रजा तेव्हाच लावता येते जर त्या कर्मचाऱ्याच्या रजा खात्यामध्ये एकही दिवसाची सुट्टी नसेल तर आणि तरच शाळा समितीला किंवा मुख्याध्यापकाला एल डब्ल्यू पी करता येते. परंतु त्याच्या रजा खात्यामध्ये जर सुट्ट्या आहे, त्याच्या अर्जित रजा त्याच्या अकाउंटला आहे आणि त्याच्या सीएल पण बॅलन्स आहे, अशा परिस्थितीत कोणत्याही परिस्थितीत त्याची बिनपगारी रजा लावता येत नाही. कृपया कुठल्याही परिस्थितीमध्ये ज्यांना या विषयावर अडचण असेल त्यांनी महाराष्ट्र खाजगी शाळा कर्मचारी सेवेच्या शर्ती नियमावली एकोणीसशे एक्क्याऐंशी नियम सोळा च्या उपकलम तेराचं वाचन करावं, ही माझी आपल्या सर्वांना हात जोडून नम्र विनंती आहे. रजा खात्यात जर शिक्षकांच्या रजा शिल्लक असेल तर त्याची बिनपगारी रजा लावता येत नाही.
त्यानंतर प्रसूती रजा, रजा नियम सोळा मध्ये चौदा, पंधरा, सोळा आणि सतरा या उपनियमां उपनियमांमध्ये महिला कर्मचारी महिला कर्मचाऱ्यांना प्रसूती रजा अनुज्ञेय केलेल्या आहे. आता प्रसूती रजा आधी नव्वद दिवसाच्या होत्या, आता त्या एकशे ऐंशी दिवसाच्या आहे. त्याचे निकष पंधरा रजा नियम सोळा उपनियम पंधरा मध्ये दिलेले आहे. ज्या महिला कर्मचाऱ्याची एक वर्षापेक्षा आत सेवा झालेली असेल तर तिला असाधारण रजा म्हणून सहा महिने प्रसूती रजा मिळत होत्या, परंतु पंधरा जानेवारी दोन हजार सोळाला किमान सेवेची अट रद्द झालेली आहे. म्हणजे एखादी शिक्षण सेविका महिला असेल तिलाही एक वर्षाच्या आत सहा महिन्याच्या प्रसूती रजा घेता येते, परंतु तिला वेतन मिळणार नाही, पण तिचा कालावधी वाढणार नाही. म्हणजे एखाद्या शिक्षण सेविकेने पहिल्या वर्षीच म्हणजे एक वर्ष तिच्या सेवेला व्हायचं आहे आणि अशा परिस्थितीत त्या शिक्षण सेविकेने सहा महिन्याच्या प्रसूती रजा घेतल्या, एक वर्ष सेवेच्या आधी एक वर्ष व्हायचंच आहे, घेतलंय, या परिस्थितीमध्ये तिला सहा महिन्याच्या प्रसूती रजा मिळेल, पण मानधन मिळणार नाही, वेतन मिळणार नाही. याचं कारण असं की आपल्या एमईपीएस मध्ये तरतूद आहे. आधी तर तो सहा महिन्याचा कालावधी ढकलला जात होता. आठ मार्च दोन हजार दहाच्या शासन निर्णयाने महिला शिक्षण सेविकेचा कालावधी सहा महिन्याचा तो आहे तो आणखी ऍड करावा लागत होता. साडेतीन वर्ष शिक्षण सेवकाचा कालावधी त्या महिला शिक्षिकेला करावा लागत होता. बऱ्याच महिलांनी केला, परंतु पंचवीस मार्च दोन हजार तेराला शासन निर्णय निर्गमित झाला आणि त्या शासन निर्णय निर्णयामुळे आता सहा महिन्यात शिक्षण सेविका असताना सहा महिन्याचा कालावधी एक्सटेंड होत नाही. इव्हन एक वर्षाच्या आत जर त्या महिला शिक्षिकेने सहा महिन्याच्या प्रसूती रजा घेतल्या असेल तर फक्त तिला मानधन मिळणार नाही. एक वर्षापेक्षा जास्त कालावधी झाला असेल तर अर्ध मानधन मिळेल आणि दोन वर्षापेक्षा जास्त तिचा कालावधी झाला असेल तर तिला पूर्ण मानधन मिळेल. पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पाच ला महाराष्ट्र खाजगी शाळा कर्मचारी सेवा शर्ती नियमावली एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या रजा नियम सोळा मध्ये काही अमेंडमेंट झाले. चौतीस उपनियमा उपनियमामध्ये पस्तीसवा उपनियम ऍड केलं गेलं आणि त्या पस्तीसव्या उपनियमामध्ये पस्तीस अ आणि पस्तीस ब, आपल्याकडे जी नियमावली आहे त्याच्यामध्ये रजा नियम सोळामध्ये एकूण चौतीसच उपनियम आहे, परंतु पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पाच ला रजा नियमामध्ये अमेंडमेंट झाली आणि ती अमेंडमेंट जी झाली ती उपनियम पस्तीस हे नवीन उपनियम ऍड केलं गेलं, ज्याच्यामध्ये दत्तक मुलगा जर दत्तक बाळ जर आपल्याला घ्याय दत्तक मूल जर घ्यायचं असेल आणि अनाथ मूल जर आपल्याला घ्यायचं असेल तर त्याचे निकष ऍड केले. म्हणून एखाद्या महिलेला, जी महिला कर्मचारी आहे, जी शिक्षिका आहे, त्या शिक्षिकेला जर एखाद्या मुलाला दत्तक घ्यायचं असेल तर त्या बाळाचं वय एक वर्ष होईपर्यंत, लक्ष द्या, एखाद्या महिला शिक्षिकेला जर दत्तक घ्यायचं असेल तर त्या बाळाचं वय एक वर्ष होईपर्यंत किंवा एक वर्षाच्या प्रसूती रजा म्हणून त्यांना एक वर्षाचा कालावधी उपभोगता येतो, म्हणजे त्या रजा त्यांना मिळतात. एखाद्या महिलेला मुलाला दत्तक घ्यायचं असेल त्या मुलाचं वय एक वर्ष होईपर्यंत किंवा एक वर्षापर्यंत त्या महिला शिक्षिकेला रजा अनुज्ञेय आहे. तसंच अनाथ मूल दत्तक घ्यायचं असेल तर बघा, मूल दत्तक घेणे आणि अनाथ मूल दत्तक घेणे दोघंही हा दोघांचेही दोघे वेगवेगळ्या संकल्पना आहेत. मूल दत्तक घ्यायचं असेल तर एक वर्ष किंवा बाळाचं वय एक वर्ष होईपर्यंत. अनाथ मूल जर दत्तक घ्यायचं असेल तर त्या बाळाचं तीन वर्ष वय तीन वर्ष वय होईपर्यंत, म्हणजे अनाथ मूल अनाथालयातून जर आपण एखादं मूल दत्तक घेतो आहे तर त्या अनाथ मुलाचं वय तीन वर्ष होईपर्यंत नव्वद दिवसाच्या सुट्या महिला शिक्षिकांना मिळतात. हे आपल्या सर्वांना माहीत असणं फार अपेक्षित आहे. यानंतर गर्भस्राव किंवा गर्भपात झाला असल्यास पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पाच ला पुन्हा एक अमेंडमेंट झाली रजा नियम सोळा उपनियम सतरा मध्ये गर्भपात किंवा गर्भस्राव वैद्यकीय गर्भसमापन अधिनियम एकोणीसशे एकोणतीस एकोणीसशे एकाहत्तरच्या वैद्यकीय गर्भसमापन अधिनियम एकोणीसशे एकाहत्तर नाईन्टीन सेव्हन्टी वनच्या निकषानुसार तरतुदीनुसार जर एखाद्या महिलेला गर्भस्राव किंवा गर्भपात होत असेल तर पंचेचाळीस दिवस किंवा किमान सहा आठवड्याच्या सुट्या अनुज्ञेय आहेत. त्यानंतर एखाद्या कर्मचाऱ्याला क्षय, कुष्ठरोग किंवा कर्करोग किंवा पक्षाघात झाला असेल, खरं म्हणजे ईश्वराला प्रार्थना आहे की महाराष्ट्रातल्या कुठल्याही शिक्षकाला किंवा शिक्षकेत्तर कर्मचाऱ्याला, बंधू भगिनींना कुणालाही कर्क, कुष्ठरोग, क्षयरोग किंवा पक्षाघात होऊ नये. परंतु मित्र हो, जर असं जर आपल्यापैकी जर कुणाला कॅन्सर किंवा ज्याला आपण टीबी म्हणतो किंवा कुष्ठरोग म्हणतो किंवा पॅरालिसिस म्हणतो, यापैकी कुठलाही आजार झाला तरी आपल्याला बारा महिन्याच्या एकूण एक वर्षाच्या पूर्ण पगारी रजा अनुज्ञेय आहेत.
ह्या रजा कुणाला घेण्याची परिस्थितीत निर्माण होऊ नये, परंतु जर अशी परिस्थिती झाली तर क्षयरोग, कुष्ठरोग, कर्करोग आणि पक्षाघात झालेला म्हणजे पॅरालिसिस झालेल्या कर्मचाऱ्याला बारा महिन्याच्या पूर्ण फुल पे रजा, बारा महिन्याच्या एक वर्षाचा विथ पे पूर्ण पगारी रजा अनुज्ञेय आहे. आणि जर त्याचा आजार बरा होत नाही आहे, त्याला पुन्हा त्या कर्मचाऱ्याला पुन्हा विश्रांतीची गरज आहे, ट्रीटमेंटची गरज आहे, असं जर प्रमाणपत्र मेडिकल बोर्डाने जर दिलं तर पुन्हा सहा महिन्यांनी त्या रजा पुन्हा वाढवतात विथ पे, पगारानिशी, म्हणजे बारा आणि सहा अठरा महिन्यापर्यंत त्याला फुल पे विथ पगारी रजा मिळू शकतात. कुणाला? क्षय, कर्क, कुष्ठ आणि पॅरालिसिस. अठरा महिने झाल्यावरही जर त्याच्या तब्येतीमध्ये सुधारणा होत नाही आहे, अशाही परिस्थितीमध्ये पुन्हा मेडिकल बोर्ड त्याची शिफारस करू शकते डिपार्टमेंटला आणि अशा पद्धतीने पुन्हा सहा महिन्याच्या विथ पे रजा ऍड होऊ शकतात. म्हणजे बारा महिन्यापासून तर चोवीस महिन्यापर्यंत, म्हणजे एक वर्षापासून तर दोन वर्षापर्यंत क्षयरोग, कुष्ठरोग, कर्करोग असलेला किंवा पक्षाघात असलेला कर्मचारी पूर्ण पगारी रजा उपभोगू शकतो, पूर्ण पगारी रजा त्याला मिळतात. इव्हन मेंटेनन्स म्हणजे आजार पोषक आहाराचा मेंटेनन्स भत्ते पण देखील त्यांना मिळतात. यानंतर एखाद्या कर्मचाऱ्याला गिर्यारोहणासाठी जायचं असेल, रजा नियम सोळा उपनियम दहा मध्ये विशेष नैमित्तिक रजा दिलेल्या आहेत. काही विशेष नैमित्तिक रजा आहे ज्याच्यामध्ये गिर्यारोहणाला जायचं असेल आणि अधिकृत मंडळाकडनं जर तो गिर्या गिर्यारोहणाला जात असेल तर त्याला एका वर्षात तीस दिवसाच्या गिर्यारोहणासाठी रजा मिळतात. महत्वाचं बाल संगोपन रजा, महिला कर्मचाऱ्यांना दोन अपत्ये अठरा वर्षाची होईपर्यंत, महिला शिक्षिकेंची दोन अपत्ये अठरा वर्षाची होईपर्यंत एकशे ऐंशी दिवसाच्या बालसंगोपनाच्या रजा आहेत. आता या एकशे ऐंशी दिवसाच्या बालसंगोपनाचा रजा म्हणजे एका वर्षामध्ये दोन महिने आपल्याला बालसंगोपनाचा रजा घेता येतात चार स्पेलमध्ये. एका वर्षात दोन महिने चार स्पेल म्हणजे एका एकदाच तुम्ही दोन महिने घ्या किंवा एका वेळेस तुम्ही दोन दोन टर्ममध्ये घ्या किंवा तीन टर्ममध्ये घ्या किंवा चार टर्ममध्ये, चार स्पेल ज्याला आपण म्हणतो, म्हणजे दोन महिन्याच्या रजा तुम्ही एका वर्षामध्ये चार भागामध्ये घेऊ शकता. एका भागात घेऊ शकता, दोन भागात घेऊ शकता, तीन भागात, चार भागात, म्हणजे दोन महिने एका एकाच याच्यात घेऊ शकतात, दोन याच्यात घेऊ शकतात, तीन याच्यात, चार याच्यात किंवा थ्री स्पेलमध्ये पण घेऊ शकतात. एकशे ऐंशी दिवसाच्या महिला शिक्षिकांना बाल संगोपनाच्या रजा आहेत. आता ह्याच्यामध्ये थोडंसं गमतीदार असं आहे की एखादा पुरुष कर्मचारी असेल तर त्या पुरुष कर्मचाऱ्याची पत्नी दुर्धर आजाराने अंथरुणाला खिळलेली असेल, ती मनोरुग्ण असेल, ती बेडवरून उठू शकत नसेल किंवा एखाद्याची पत्नीच नसेल, डायव्हर्सी पर्सन असेल किंवा पत्नी नाहीच आहे त्यांना, किंवा असूनही ती अंथरुणाला खिळलेली आहे, ती बिचारी उठूच शकत नाही, अशा परिस्थितीत शिक्षकाला, पुरुष शिक्षकालाही एकशे ऐंशी दिवसाच्या बाल संगोपनाच्या रजा अनुज्ञेय आहे. पंधरा डिसेंबर दोन हजार अठराचा शासन निर्णय आणि महिला कर्मचाऱ्यांसाठी तेवीस जुलै दोन हजार अठराचा शासन अठराचा शासन निर्णय. यानंतर पिसाळलेला कुत्रा चावला असल्यास एकवीस दिवसाच्या रजा, रजा नियम सोळा उपनियम दहा मध्ये दिलेला आहे. एखाद्या पुरुषांनी नसबंदी केली असेल शिक्षक पुरुषांनी तर सहा दिवसाच्या रजा विशेष नैमित्तिक रजा आहे. ती केलेली नसबंदी अपयशी झाली असेल तर पुन्हा सहा दिवसाच्या विशेष नैमित्तिक रजा आहे. इतकंच नव्हे, शिक्षक कर्मचाऱ्याच्या पत्नीने शिक्षक कर्मचाऱ्याच्या पत्नीने प्रसूती दरम्यान निर्बीजीकरण शस्त्रक्रिया केली असेल, म्हणजे एखाद्या शिक्षकाच्या पत्नीने प्रसूतीच्या वेळी निर्बीजीकरण म्हणजे फॅमिली प्लॅनिंगचं ऑपरेशन केलं असेल तेव्हाच, तर त्या शिक्षकाला चार दिवसाच्या सुट्ट्या आहे. त्याच शिक्षकाच्या महिला महिलेने म्हणजे त्याच्या पत्नीने, शिक्षकाच्या पत्नीने प्रसूती नसताना म्हणजे प्रसूती नसताना फक्त निर्बीजीकरण शस्त्रक्रिया म्हणजे फॅमिली प्लॅनिंगचं ऑपरेशन केलं असेल तर सात दिवसाच्या सुट्ट्या शिक्षकाला मिळते, पुरुष शिक्षकाला. म्हणजे त्याच्या पत्नीने जर प्रसूतीच्या दरम्यान तेव्हा लगेचच निर्बीजीकरण म्हणजे फॅमिली प्लॅनिंग ऑपरेशन केलं असेल तर चार दिवसाच्या, आणि नॉर्मली प्रसूतीचा संबंध नसताना नॉर्मली जर अशा वेळेस जर त्यांनी फॅमिली प्लॅनिंगचं ऑपरेशन केलं असेल त्या शिक्षकाच्या पत्नीने तर शिक्षकाला सात दिवसाच्या सुट्ट्या आहेत. इतकंच नव्हे, त्या महिला शिक्षिकेने, एखादी महिला शिक्षिका आहे, प्रसूतीचं औचित्य नसताना, प्रसूतीचं कारण नसताना तिने जर निर्बीजीकरण शस्त्रक्रिया केली असेल त्या महिला शिक्षिकेने तर तिला चौदा दिवसाच्या विशेष नैमित्तिक रजा अनुज्ञेय आहे. इतकंच नव्हे, एखाद्या एखाद्या शिक्षकाने किंवा शिक्षिकेने किंवा शिक्षकेतर कर्मचाऱ्याने, मुख्याध्यापकाने स्वेच्छेने रक्तदान केलं असेल तर ज्या दिवशी रक्तदान केलं त्या दिवशी किंवा लगतच्या दिवशीची विशेष नैमित्तिक रजा अनुज्ञेय आहे. इतकंच नव्हे, कर्मचाऱ्याने, महिला असेल किंवा पुरुष असेल, राष्ट्रीय स्पर्धेमध्ये सहभाग घेतला असेल तर एका कॅलेंडर वर्षात तीस दिवसाच्या विशेष नैमित्तिक रजा अनुज्ञेय आहे. आणि सर्वात महत्वाचं, किरकोळ रजा या नाकारता येत नाही, नामंजूर करता येत नाही, रद्द करता येत नाही, बिनपगारीही लावता येत नाही. फार महत्वाचं, किरकोळ रजा कुठल्याही रजेला जोडून घेता येत नाही, किरकोळ रजा अर्जित रजेला जोडून घेता येत नाही, पण किरकोळ रजा दीर्घ सुट्ट्यांना जोडून घेता येते, मुख्याध्यापकाची परवानगी असायला पाहिजे.
मित्र हो, बऱ्याच ठिकाणी मी बघतो आहे किरकोळ रजेचा अर्ज नामंजूर करतात, किरकोळ रजा रद्द करतात. किरकोळ रजा रद्दही करता येत नाही, नामंजूरही करता येत नाही आणि ती बिनपगारी पण करता येत नाही. म्हणून किर-, फक्त किरकोळ रजा कुठल्याही रजेला जोडून वाप-, घेता येत नाही, पण दोन सार्वजनिक सुट्ट्यांना जोडून घेता लावून घेता येते. दोन सार्वजनिक सुट्ट्यांना जोडून ती किरकोळ रजा घेता येते. जास्तीत जास्त सात दिवस, अपवादात्मक परिस्थिती परिस्थितीत दहा दिवस. किरकोळ रजा या दीर्घ सुट्ट्यांनाही जोडून घेता येते, पण मुख्याध्यापकाची पूर्व परवानगी आवश्यक आहे. मित्र हो, माझा व्हिडिओ आवडल्यास सर्व शिक्षकांपर्यंत पोहोचवा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. काही चुकलं असल्यास आपण दुरुस्त करून घ्या. धन्यवाद.